चकचकीत हायवे पाहून तुम्ही शंभरच्या वेगानं कार चालवता, मात्र सरकारही काही कमी नाही. सरकारही फुल स्पीडमध्येच तुमचा खिसा रिकामा करते. तुम्ही विचार कराल, सरकारने आधीच इंधन दरवाढ करून आमचा खिसा कापलाय, आता आमच्या खिशात आहे तरी काय? तर आता तुमचा खिसा टोल नाक्यावर कापला जाणार. आता प्रत्येक साठ किलोमीटर अंतरावर एक टोल नाका असणार, असं वक्तव्य नुकतंच केंद्रीय वाहतूक आणि रस्ते महामार्ग मंत्री nitin gadkari यांनी केलंय.
तो आधार का कार्ड देखकर मानकर उसको तुरंत पास इशू किया जाए. तो मैं सजेशन मान्य करता हूं, जहां भी ऐसे टोल बने और वहां के स्थानिक लोगों की अड़चन होती है, आधार कार्ड को लेकर पास बनाकर देंगे. दूसरा एक है कि साठ किलोमीटर के बीच में टोल नहीं आता है और कुछ जगह चालू है. मैं आज सदन को विश्वास दिलाता हूं, बहुत बार ये गलत काम हो रहा है, इलीगल है, मैं बार बार कहता हूं पर पैसे मिलते इसलिए डिपार्टमेंट हाँ करते हो. हाँ, ये इनका कितने दिन मेरे से झगड़ा किया इन्होंने, बोले जी ने बहुत. अब मैं बता रहा हूं कि इसके बाद तीन महीने के अंदर साठ किलोमीटर के अंदर एक ही टोल नाका होगा, दूसरा होगा तो वो बंद किया जाएगा.
तसेच टोलनाक्याजवळ राहणाऱ्या नागरिकांना आधार कार्डच्या आधारे टोल पास जारी करण्यात येणार आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांना त्रास होणार नाही. साठ किलोमीटर अंतरापेक्षा कमी अंतरावर असणारे टोलनाके येत्या तीन महिन्यात हटवले जाणार आहेत, असंही गडकरी यांनी म्हटलंय. गडकरींच्या या वक्तव्यामुळे भविष्यात सरकार प्रत्येकी साठ किलोमीटर अंतरावर एक टोलनाका उभारणार का, असा प्रश्न विचारला जाऊ लागलाय. हाच प्रश्न जेव्हा आम्ही एन एच आयच्या प्रवक्त्यांना विचारला तर तेव्हा त्यांनी या विषयावर बोलण्यास नकार दिला. त्यामागे एक कारण आहे. सरकारला अमेरिकेप्रमाणे गुळगुळीत हायवे तयार करायचे आहेत. मोठ्या प्रमाणात एक्सप्रेस वे आणि हायवे बांधण्यातही येत आहेत. रस्ते बांधकामासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्यात येते. ही गुंतवणूक येणार कुठून? तर सरकार नवे टोलनाके उभारून सरकार गुंतवणूक केलेली रक्कम वसूल करणार आहे. याचं दुसरं कारण एन एच ए आयची बिघडलेली आर्थिक परिस्थिती हे सुद्धा आहे. भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण म्हणजेच एन एच ए आय कर्जाच्या ओझ्याखाली दबलेली आहे. एन एच ए आयवर एकूण तीन पूर्णांक सतरा लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे. कर्ज चुकवण्यासाठी एन एच ए आयला दरवर्षी बत्तीस हजार कोटी रुपयांची आवश्यकता आहे. देशात सध्या एक लाख चाळीस हजार एकशे बावन्न किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग आहेत. या महामार्गावर सातशे सत्तावीस टोलनाके आहेत, तर सरासरी एकशे ब्याण्णव किलोमीटर अंतरावर एक टोलनाका आहे. आता टोलनाक्याचे गणितही उदाहरणाद्वारे समजून घेऊयात. दिल्ली ते हरिद्वार हे अंतर दोनशे बारा किलोमीटर आहे. हे अंतर पूर्ण करण्यासाठी पाच तास लागतात आणि त्यासाठी दोनशे पंच्याहत्तर रुपये टोल द्यावा लागतो. तर दिल्ली ते लखनौ या पाचशे अठ्ठावीस किलोमीटर प्रवासासाठी एक हजार पन्नास रुपये टोल द्यावा लागतो. देशातील विविध भागात अशाच प्रकारे कमी अधिक प्रमाणात टोल द्यावा लागतो. याचाच अर्थ सध्या सरासरी एक किलोमीटर प्रवासासाठी दीड ते दोन रुपये टोल द्यावा लागतो. आता एन एच ए आयच्या कमाईचं गणित पाहूयात. डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये एन एच ए आयने टोलमधून तीन हजार सहाशे एकोणऐंशी कोटी रुपयांची कमाई केली, म्हणजेच दररोज एकशे एकोणीस कोटी रुपयांचं उत्पन्न मिळवलंय.
दोन हजार बावीस ते तेवीसमध्ये एन एच ए आयच्या प्रत्येक पाच रुपयांच्या खर्चातील एक रुपया हा कर्ज परतफेडीसाठी खर्च होणार आहे. दोन हजार बावीस ते तेवीस या वर्षात एन एच ए आयला कर्ज चुकवण्यासाठी एकतीस हजार एकोणपन्नास कोटी रुपये आणि दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये एकतीस हजार सातशे पस्तीस कोटी रुपयांची आवश्यकता असल्याची माहिती संसदेच्या स्थायी समितीच्या अहवालात देण्यात आली आहे. रस्ते, पूल, भुयारी मार्गाचा वापर केल्यानंतर प्रवाशांना टोल द्यावा लागतो. अशा रस्त्यांना टोल रस्ते असं म्हणतात. टोल कर हा एक अप्रत्यक्ष कर आहे. रस्त्यांच्या देखभालीसाठी टोलची वसुली करण्यात येते. रस्त्याच्या बांधकामाचा खर्च वसूल झाल्यानंतर टोलचे दर चाळीस टक्क्यांनी कमी होतात. या टोलच्या रकमेचा वापर रस्त्यांच्या देखभालीसाठी करण्यात येतो. इंधन दरवाढीमुळे सामान्य नागरिक मेटाकुटीला आलाय. आता गडकरींच्या वक्तव्यानंतर प्रत्येक साठ किलोमीटर अंतरावर टोल वसुलीचं संकट गडद होतंय.
बातम्यांच्या सखोल विश्लेषणासाठी पाहत रहा मनी नाईन मराठी.